सर्वत्र नगरपरिषद निवडणुकीची रणधुमाळी सुरू असताना आता त्र्यंबक नगरपरिषद निवडणुकीत एक नवा ट्विस्ट आल्याचं पाहायला मिळतंय. नगरपरिषदेची यंदाची निवडणूक अधिकच चुरशीची होणार आहे. याचं कारण असं की त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांनी जाहीर केलेली युती उमेदवारी अर्जाच्या शेवटच्या दिवशी मोडीत निघाली आहे.
नाही तर बा, या ठिकाणी आश्वासन, मी स्थानिक आमदार आहे.
पण आश्वासन देणार आहात ना?
जो डी पी पॅनल केलेला, जो शासनाने केलेला शासन काम करणार आहे, तो स्थानिक नगरसेवक म्हणून मला त्याचं सगळं माहिती आहे, ते मला पुढे घेऊन जायचे.
हां. हम्म.
परंतु पुढे घेऊन जात असताना स्थानिक नगरसेवक नगराध्यक्ष आपल्या विचार पाहिजे. संपन्नाना असतील, पेरू पाटील असतील, मंजुनाथ असतील, या आम्ही रोजच्या या ठिकाणी नगर परिषदेमध्ये राहतो. प्रत्येक गल्ली बोळ फकडा रस्त्याच्या समस्या, कुठून येणार रस्ता, कुठून येणारा पर्यटक यात्रा करू, हे सगळं आम्हाला माहिती आहे. त्याची व्यूहरचना आम्ही शासनाने सुद्धा पाठवलेली आहे. आणि विकासाच्या दृष्टीनं शंभर टक्के राष्ट्रवादी आता युती गेल्या एक महिन्यापासून आमची चालली ती आम्ही असं काही आगुरेपणा केलेला नाही. आम्हाला वाटत होतं बी जे पी आणि शिवसेना आणि राष्ट्रवादी एकत्र होईल, पण गेल्या महिन्याभरापासून त्यांनी आमच्याशी बोलणं सुरू केलं. एक बाजूला त्यांच्या त्यांच्या पक्षाचे त्यांनी पूर्ण उमेदवार उभे केले, म्हणून आम्ही सुद्धा सगळं सोडून दिलं. आम्हाला आता वाटतं ते संघ घेतली नाही, म्हणून त्या माध्यमातून आम्ही सुद्धा वीसचे वीस उमेदवार उभे केले, नगराध्यक्ष पण उभा केलेला आहे. आणि शंभर टक्के सुरेशदादाचं काम गेल्या अनेक वर्षापासून आता सुद्धा मागचं बी जे पीचे जरी ते म्हणत असतील तर बी जे पीचे नगर सेवक निवडून आणण्यासाठी सुरेशदादाचा फार मोठा शहराचा वाटा आहे. त्यावेळी ते बी जे पी होते, त्यांनी त्यांचा व्यूहरचना केला, त्यांनी त्यांना निवडून पण आणलेलं आहे. त्याच उमेदवार आता या ठिकाणी आहेत, त्यांना सगळे दोन तीन वेळा तर त्यांनी सिंहस्थ कुंभमेळा पाहिलेला आहे, सगळा अनुभव आहे. आणि स्थानिक लोक शंभर टक्के त्याला मतदान देणार आहेत. आमच्या अख्खे नगरसेवक निवडून कुठली
दोन्ही पक्षांनी स्वतंत्रपणे नगराध्यक्ष पदासाठी उमेदवार दिल्यानंतर ही युती औपचारिकपणे मोडीत निघाली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसने एकला चलोचा नारा देत स्वबळावर निवडणूक लढण्याचा निर्णय घेतला असून युती तुटल्यामुळे त्र्यंबक नगर परिषद निवडणुकीची लढत अधिकच चुरशीची होण्याची शक्यता आहे. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाकडून त्र्यंबकेश्वर तालुक्याचे ज्येष्ठ नेते तसेच अनुभवी ओळख असणारे सुरेश तात्या गंगापुत्रे यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिली आहे. बाईट सर्व एकापाठोपाठ एक. दरम्यान त्र्यंबक नगर परिषद निवडणूक यंदा अधिकच चुरशीची होणार असून सगळ्यांचेच लक्ष या निवडणुकीकडे लागून आहे. आता यात आणखी नवा काय ट्विस्ट येतो हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
सगळे पक्ष सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढताना दिसत आहेत, मात्र नाशिक आपलं त्र्यंबकेश्वरमध्ये मात्र एकमेकांच्या विरोधात आहे.
काय झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या आमदारांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच मिटिंगा घेण्यात आल्या. आम्हाला शिवसेनेने बी सांगितलं का आपण युती करू म्हणून, आणि शेवटच्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा आम्हाला सांगितलं का आम्ही युती करू. मग आमचे आमदार भोळे असल्यामुळे त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी सगळ्या ठिकाणी आपापले फॉर्म भरले. त्यामुळं मग आम्हाला स्वबळावर त्या ठिकाणी लढण्याची वेळ आलेली, म्हणून आम्ही उमेदवारी ही आम्ही स्वबळावर त्र्यंबकेश्वर नगरपालिकेमध्ये लढलो.
ओके.
बूम तिरपा कर.
तो यशस्वीपणे ते कशा पद्धतीने पार पाडावं लागेल ही सगळ्यात महत्त्वाची समस्या आहे.
तिरपा तिरपा चमकतोय.
आणि त्यासाठी मग अनुभवी उमेदवार म्हणून आज पक्षाने माझी उमेदवारी या ठिकाणी आमचे खोसकर साहेब असतील, मैजुने साहेब असतील, गुळानी साहेब असतील, आमचे संपतराव असतील, यांनी या ठिकाणी ती सर्व नेत्यांनी फायनल केलेली.
ओके. सगळेही पक्ष सगळ्या ठिकाणी महायुतीमध्ये लढताना दिसत आहेत, मात्र नाशिक आपलं त्र्यंबकेश्वरमध्ये मात्र एकमेकांच्या विरोधात आहे.
काय झालं, मध्यंतरीच्या काळामध्ये आमच्या आमदारांच्या नेतृत्वाखाली बऱ्याच मिटिंगा घेण्यात आल्या. आम्हाला शिवसेनेने बी सांगितलं का आपण युती करू म्हणून, आणि शेवटच्या भारतीय जनता पार्टीने सुद्धा आम्हाला सांगितलं का आम्ही युती करू. मग आमचे आमदार भोळे असल्यामुळे त्यांनी त्याच्यावर विश्वास ठेवला आणि शेवटच्या टप्प्यामध्ये त्यांनी सगळ्या ठिकाणी आपापले फॉर्म भरले. त्यामुळं मग आम्हाला स्वबळावर त्या ठिकाणी लढण्याची वेळ आलेली, म्हणून आम्ही उमेदवारी ही आम्ही स्वबळावर त्र्यंबकेश्वर नगरपालिकेमध्ये लढलो.
ओके.
नगरपालिकेच्या निवडणुकीच्या तयारीच्या दृष्टीने या ठिकाणी झालेली ही जी मीटिंग आहे, या मीटिंगमध्ये एकंदरीत कार्यकर्त्यांचा आणि पदाधिकाऱ्यांचा उत्साह या ठिकाणी आपण बघितला आणि फार दिवसापासून विकासापासून वंचित राहिलेले हे त्र्यंबकेश्वर जर त्यात काही विकासाच्या दृष्टीने बदल घडवायचा असेल तर राष्ट्रवादीने आणि सगळ्या नेत्यांनी हे स्वबळावर निवडणूक लढवणं फार गरजेचं आहे, अशा सगळ्या कार्यकर्त्यांनी भावना या ठिकाणी व्यक्त केल्या आणि त्यांच्या भावनांची दखल घेऊन आज या ठिकाणी सगळे पदाधिकारी या ठिकाणी घोषणा देत आहेत. खऱ्या अर्थाने यात विकासाच्या दृष्टीने आमदार हिरामण खोसकर रात्रंदिवस धावपळ करणारे एक आमदार आणि त्या आमदाराच्या पाठीशी ताकद जर उभी करण्याचं काम या नाशिक शहरातल्या सगळ्या मतदारांनी केलं, इतर बाहेरचे मंत्री येतील, आमदार येतील, परंतु स्थानिक आमदार जो आहे या मतदारसंघाचा, ज्याचा अधिकार या मतदारसंघावर आहे, या शहरावर आहे, अशा आमदाराला जर ताकद द्यायचं काम या नाशिक शहर त्र्यंबकेश्वर शहराने केलं तर या सगळ्या शहराचा कायापालट झाल्याशिवाय राहणार नाही. आणि म्हणून सगळ्यांच्या विचाराधीन राहून आणि सगळ्यांच्या एका विचाराने जे काही आपण उमेदवार या ठिकाणी राष्ट्रवादीचे फायनल केलेले आहेत त्या उमेदवारांना ताकद देण्याचं काम या ठिकाणी आपण सगळ्यांनी करावं अशा जिल्ह्याचा अध्यक्ष म्हणून कळकळीची विनंती करतो आणि माझे दोन शब्द संपवतो.
हे आता आता जोरात.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी रामदास शीत, त्र्यंबकेश्वर.